नमो बुद्धाय जय भीम मित्रांनो मित्रांनो ज्या काळात भारतीय समाजात स्त्रियांना बिलकुलही स्वातंत्र्य नव्हते चूल आणि मूल तसेच रांदा, वाळा आणि गोष्टी काळा एवढ्या पुरतेच त्यांचे क्षेत्र मर्यादित करून ठेवले होते त्या काळात सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुलेंचा सा जन्म झाला आणि अठराशे चाळीस मध्ये सावित्रीबाई फुले फक्त नऊ वर्षांच्या असताना तेरा वर्षाचे ज्योतिराव फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला त्या काळात बालविवाह व्हायचे ज्योतिराव फुले अगदी लहानपणापासूनच शोधक बुद्धीचे होते सत्य विचाराचे ते समाज सुधारक होते ज्योतिरावांनी अगदी लहानपणापासूनच समाजातील जातीयता आणि विषमता अनुभवली होती समाजातील अस्पृश्यांचे हाल पाहून ज्योतिरावांचे मन पिळवटून निघे समाजातील अमानुष रूढी कर्मकांड अनिष्ट परंपरा यांना पाहून ज्योतिरावांचे मन पेटून उठे ज्योतिरावांच्या मनात पेटलेल्या या ज्योतीला आणखीनच प्रखरपणे प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीबाई फुलेंनी करून ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत बनली म्हणूनच तिला आपण क्रांती ज्योती म्हणतो ज्योतिरावांनी त्या काळातील स्त्रियांची परिस्थिती बदलण्यासाठी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिळेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि या शाळेत सावित्रीबाईंना शिक्षिका म्हणून नेमले म्हणून सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आहेत सावित्रीबाई लग्ना अगोदर निरक्षर होत्या ज्योतिरावांनी त्यांना घरीच शिक्षण दिले सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला फक्त सहा मुली होत्या अठराशे अठ्ठेचाळीस हे वर्ष सप्ताह त्यांच्या शाळेत जवळपास पंचेचाळीस मुली आल्या त्यामुळे त्या, त्या काळातील जे स्वतःला उच्चवर्णीय समजत होते ते उच्चवर्णीय सनातनी ज्योतिराव आणि सावित्रीबाई खूप संतापले धर्म बुडाला कलियुग आले आता जगही बुडणार असा भ्रम ते समाजात फैलवू लागले आणि सावित्रीबाईंना शाळेत येता जाता त्यांनी खूप त्रास दिला खूप छळ केला दगड माती आणि तिच्यावर शेण सुद्धा फेकले काही उन्मत्त सनातन्यांनी अंगावर हात घालण्याची भाषा सुद्धा केली परंतु हे सर्व संकटांना या सर्व संकटांना तोंड देऊन सावित्रीबाई फुले न डगमगता आपल्या रस्त्यावर शिक्षण प्रसाराच्या रस्त्यावर मार्गक्रमण करीत होत्या मुलींच्या शिक्षणाच्या प्रसाराचे कार्य त्यांनी सोडले नाही अनेक संकटे आली त्यांना स्वतःचे घर सुद्धा सोडावे लागले तरी ते त्यांनी घाबरून स्वतःचे कार्य सोडले नाही तर अधिक गतीने ते कार्य करत राहिल्या इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या काळात ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंनी अठरा शाळा सुरू केल्या स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी शिक्षणाबरोबरच आणखीही अन्य क्षेत्रामध्ये काम करणे आवश्यक आहे हे सावित्रीबाईंनी ओळखले आणि ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंनी अठराशे त्रेसष्ट मध्ये आपल्या घरातच पुण्यामध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले या गृहामध्ये कुमारी माता बालिका विधवा परित्यक्त्या यांचे संगोपन आणि संरक्षण करण्याचे काम केले जात होते ज्योतिरावांच्या काळात बालविवाह व्हायचे लहान मुलीचे लग्न प्रौढ माणसाबरोबर लावून दिले जायचे याला बालजरठ विवाह असे म्हणायचे लहान मुलींचे लग्न प्रौढ माणसाबरोबर लावून दिले जायचे साहजिकच प्रौढ असलेल्या व्यक्तीला लवकर मरण यायचे लवकर मृत्यू व्हायचा आणि ह्या लहान मुली अगदी लहान वयातच विधवा व्हायच्या आणि मग काय विधवा झाल्यानंतर तिच्या नशिबी छळच यायचा विधवेचे केशवपन केले जायचे आणि त्यांचा अतोनात छळ केला जायचा अशा विधवा एखाद्या नराधमाच्या शिकार बनून गरोदर राहायच्या कारण त्यांना नकाराचा का सुद्धा अधिकार नव्हता मग अशा नराधमाच्या शिकार झालेल्या आणि गरोदर राहिलेल्या महिलांना स्वतःच्या गर्भातील भ्रूणाची हत्या करणे किंवा स्वतः आत्महत्या करणे याशिवाय दुसरा पर्याय राहत चुकून गर्भपात केला गेला नाही आणि मुलाला जन्म दिला तर जन्मास येणाऱ्या मुलाच्या नशिबी यातनांशिवाय काहीही नव्हते काहीही काही राहत नव्हते अशा मुलाला आणि त्या मुलाच्या मातेला जीवनभर यातना सहन कराव्या लागायच्या अशा विधवा मुली आणि त्यांच्या गर्भातील भ्रूणांना गर्भातील या या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये संरक्षण मिळायचे त्यांचे संगोपन केले जाईल या बालहत्या प्रतिबंधक गृहातील सर्व मुलांना सावित्रीबाई आपली स्वतःची मुले समजून वागवायच्या या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्येच जन्मलेल्या एका मुलाला काशीबाई नावाच्या ब्राह्मणाच्या एका मुलाला सावित्रीबाईंनी दत्तक घेतले आणि त्याचे यशवंत असे नाव ठेवले फसलेल्या आणि बलात्काराने गरोदर राहिलेल्या महिला मुली विधवा आणि इतर सर्व महिलांचे बाळपन या गृहात करण्याची सोय होती या गृहाची संपूर्ण जबाबदारी सावित्रीबाई फुलेंनी अतिशय उत्कृष्टपणे निभावली या बालहत्या प्रतिबंधक गृहामुळे कुमारी माता बालिका परित्यक्त्या परित्यक्त महिला यांच्या संगोपन आणि संरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली या गृहामुळे बालिकांच्या शिक्षणाची सुद्धा सुरुवात झाली पोटासाठी शरीर विकणाऱ्या महिलांना दुष्टांच्या तावडीतून सोडवून सावित्रीबाई फुले सत्यशोधक समाजामध्ये त्यांना आश्रय दिला विधवा महिलांचे केशवपन बंद करण्यासाठी नाभिक समाजातील लोकांचे प्रबोधन करणे व त्यांचा संप घडवून आणणे पुनर्विवाहाचा कायदा व्हावा म्हणून प्रयत्न करणे अशी अनेक महत्वाची कामे सावित्रीबाईंनी अगदी अतिशय कल्पकतेने पार पाडली सत्यशोधक समाजाच्या कार्यवाहीमध्ये सुद्धा सावित्रीबाईंचा मोलाचा सा वाटा होता ज्योतिराव फुलेंच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाची धुरा मोठ्या समर्थपणे वाहिली आपल्या क्रांतिकारी विचारांचा प्रसार त्यांनी आपल्या साहित्यातून सुद्धा केला काव्य फुले व बावन कशी सुबोध रत्नाकर हे काव्य संग्रह त्यांनी लिहिले अठराशे सत्त्याण्णव मध्ये भयंकर अशी प्लेगची साथ आली या साथीच्या काळात सावित्रीबाईंनी प्लेगच्या रुग्णांची सेवा केली मुंडव्या बाहेरील महारवस्तीतील पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला प्लेगची लागण झाली हे सावित्रीबाईंना कळताच त्या तिथे गेल्या आणि गायवाडच्या मुलाला आपल्या पाठीवर घेऊन त्या रुग्णालयापर्यंत गेल्या आणि यातच त्यांना प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी रात्री नऊ वाजता सावित्रीबाई समाजसेवा करता करताच आपल्यातून निघून गेल्या त्यांचे निर्वाण झाले त्यांनी आयुष्यभर समाजसेवा केली आणि त्यांचा मृत्यू सुद्धा समाजसेवा करता करताच झाला अशा या महान समाजसेविका ज्ञान ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंना त्यांच्या पुण्यतिथीच्या दिनी विनम्र अभिवादन कोटी कोटी प्रणाम भावपूर्ण आदरांजली व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मित्रांना आपणास विनंती आहे की जोशाबा या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल ओवर सेट करा तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे ते सर्व मोफत आहे त्याला पैसे पडत नाहीत म्हणून हे काम कृपया आत्ताच करा नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बार कोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदतसुद्धा करू शकता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम जय जै भारत